हॅलो विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण आता काय करणार आहे की आपण इथून मागे एक ते बारा लेसन बघितलेले आहे आणि एक ते बारा लेसनमध्ये आपण मराठी टायपिंगची खूप चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस केलेली आहे. तर आपल्याला इथे आता जो काही लेसन आहे इथे मराठीचा तेरा नंबरचा लेसन आपल्याला घ्यायचा आहे आणि तो आपण योग्य पद्धतीने कसा टाईप करायचा आहे हे पण आपण इथे काय करणार आहे समजून घेणार आहे. तर बघा, कधीही लक्षात घ्या की टायपिंग करताना मी परत परत सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते का तुम्ही बॅकस्पेस नाही दिला पाहिजे, हे लक्षात घ्या. बॅकस्पेस जर तुम्ही दिला तर तुमच्या चुकांमध्ये काय होत असते, वाढ होत असते. आणि अकरावा लेसनपासून तुम्ही एकदम हळूहळू टायपिंग करायचे आहे. टायमिंग नाही लावला तरी चालेल, पण तुम्ही जे काही होणाऱ्या चुका आहे त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्या अगोदरचे जे लेसन आहे, एक ते जे काही बारा लेसन आहे, एक ते दहा लेसन आहे, याचा पण नियमित तुम्ही छान तीन दिवस काय करायचा असतो, सराव करायचा असतो. आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही काय केले पाहिजे, शब्द टाईप केले पाहिजे. तर बघा, आता तेरावा जो लेसन आहे तुमचा मराठीचा, हा तुमच्यासमोर इथे तुम्हाला काय होतो आहे, दिसतो आहे. तर तेराव्या लेश लेसनमध्ये तुम्हाला इथे बघा गतिपरीक्षा, गतिपरीक्षा म्हणजे काय, स्पीड. गतिपरीक्षा म्हणजे काय, स्पीड. आणि इथे बघा तुम्हाला काय दिलेलं आहे, self confidence is a of success always. म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्सली काय करायचं आहे, टाईप करायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि टाईप करताना टाईप करताना आता गतिपरीक्षेचा गतिपरीक्षा म्हणजे काय, तुम्हाला हे जे स्पीड आहे हे तुम्हाला सात मिनिटामध्ये टाईप करायचं आहे. कारण की आपल्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत ज्या काही टायपिंगच्या परीक्षा घेतल्या जातात, त्या टाईपरायटर असतील किंवा कम्प्युटर टायपिंग असतील, तर या दोन्ही परीक्षांना तुम्हाला जे काही स्पीड विचारले जातात, स्पीड स्पीडलाच आपण मराठीमधून काय म्हणतो, गतिपरीक्षा. तर ह्या प्रत्येक गतिपरीक्षेला, प्रत्येक स्पीडला, पॅसेजला तुम्हाला सात मिनिटाचा टायमिंग दिलेला असतो, हे लक्षात घ्या. आणि या सात मिनटं म्हणजे कसे असतात तुम्हाला इथे बघा, तुम्हाला टायपिंगमध्ये जसं स्पीड असतात, इंग्लिश तीस, इंग्लिश चाळीस, डब्ल्यू पी एम म्हणजे काय, वर्ड प्रति मिनिट, हां, इंग्लिश पन्नास, मराठी तीस, मराठी चाळीस, मराठी सॉरी हिंदी तीस, हिंदी चाळीस, असे तुम्हाला काय असतात, स्पीड असतात, हे लक्षात घ्या. मग आता या प्रत्येक स्पीडला, प्रत्येक स्पीडच्या पॅसेजला ह्या प्रत्येकाच्या परीक्षा वेगवेगळ्या होत असतात, हे लक्षात घ्या. आणि प्रत्येकाचे सर्टिफिकेटसुद्धा वेगवेगळे असतात. आणि याच्यामध्ये तुम्हाला हे टाईप करताना म्हणजे जसं तीसचा जर पॅसेज असेल, म्हणजे गती परीक्षा असेल, तर त्यालासुद्धा सातच मिनटं असतात, चाळीसचा असेल तरी सातच मिनटं असतात, पन्नासचं स्पीड असेल तरी सातच मिनटं असतात, ते मराठीचं असेल किंवा हिंदीचं असेल किंवा इंग्लिशचं असेल. तर लक्षात घ्या, तुम्हाला प्रत्येक एवढी एव्हरी स्पीडला एव्हरी गती परीक्षा ज्या असतात त्याला प्रत्येकाला सातच मिनटाचा टायमिंग दिलेला असतो आणि त्या सात मिनटामध्येच तुम्हाला जे काही पॅसेज असतो तो काय करायचा असतो, पूर्ण करायचा असतो, हे लक्षात घ्या. आता बघा याच्यामध्ये आपल्या हा जो काही चॅनल आहे, ह्या चॅनलला जर कोणी नवीन विद्यार्थी असेल, नवीन कोणी आपला चॅनल बघत असेल तर नक्की तुम्हाला जर आवडलं असेल तर आपल्या जे काही चॅनल आहे ह्या चॅनलला तुम्ही काय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन जे काही नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही नोटिफिकेशनला काय करा, क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ काय होतील बघायला मिळतील. हा जो तेरावा लेसन आहे हा खूप सोपा आहे, लक्षात घ्या, खूप सोपा आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही आत्तापर्यंत जेवढी तुम्ही प्रॅक्टिस केलेली आहे, लक्षात घ्या, नियमित प्रॅक्टिस केलेली आहे, याचा आउटपुट आहे तो तुम्हाला इथे बघायला मिळाला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी योग्य पद्धतीने टाईप केलेला आहे अशाच विद्यार्थ्यांना गतिपरीक्षा म्हणजे स्पीड टाईप करताना काय येणार नाही, प्रॉब्लेम येणार नाही. आणि सपोज तुम्हाला काही प्रॉब्लेम आले काही शब्द टाईप करताना तर पुन्हा मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही ते काय करायचे आहे, ते शब्द कसा टाईप करायचा आहे हे काय करायचं आहे बघायचं आहे, समजून घ्यायचं आहे आणि पुन्हा तुम्ही इथे गतिपरीक्षा द्यायला काय करायची आहे, सुरुवात करायची आहे. आणि ते गतिपरीक्षा म्हणजे इथून पुढे तुम्ही काय करायचं आहे, स्पीडच करायचे असतात. काय करायचे असतात, स्पीड. आणि तुम्हाला अडचण आली एखादं, मला वाटतंय की बाबा मला नाही पुन्हा पॅ पुन्हा लेसन करायचे आहे, पुन्हा मला थोडं अजून माझा चांगला हात साफ करायचा आहे, तर तुम्ही पुन्हा करू शकता, काही अडचण नाही आहे त्याला करायला. ओके, म्हणजे तुम्हाला जर मदत होत असेल तर नक्कीच तुम्ही केलं पाहिजे ना. असंही मी सांगितलंच आहे की तुम्ही जेव्हा स्पीड टाईप करता त्याच्या अगोदर तुम्ही थोडीशी बाराखडी जर टाईप केली तर तुम्हाला अजून स्पीड यायला किंवा तुम्हाला तुमची जी ॲक्युरेसी लेवल मेंटेन व्हायला थोडीशी तुम्हाला काय होते, मदत होते, हे लक्षात घ्या. तर चला मग तुम्ही ह्या गतिपरीक्षेची काय करा, नियमित प्रॅक्टिस करा. रोज तुम्ही कमीत कमी एक तास तरी काय केली पाहिजे, मराठी टायपिंगची प्रॅक्टिस केली पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि प्रत्येक वेळेस तुम्ही नवीन नवीन पॅसेज टाईप करायचे आहे, परंतु तुम्हाला जर ते शब्द हातात बसायला पाहिजे तर नेहमी लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही एखादी सपोज हा गतिपरीक्षेचा हा जो एक पॅसेज इथे ओपन आहे तर हा पॅसेज तुम्ही कमीत कमी पाच वेळा तरी टाईप करा. पाच वेळा टाईप करण्याचा अर्थ काय आहे की याच्यामध्ये असणारे हे जे शब्द आहे हे तुमच्या हातात बसतात. काय होतात, हातात बसतात, म्हणजे तुम्हाला त्याची तुम्ही एक शब्द तुमच्या तुमच्याकडनं पाच वेळा टाईप होतो, म्हणजे त्याची तुम्हाला काय होते, सवय होते. काय होते, सवय होते. आणि तुमचा जो टायमिंग असतो तो सात मिनिटाचा टायमिंग आहे तो कवर व्हायला काय होतो, काय होत असते, मदत होत असते, हे लक्षात घ्या. आता अनुभव असा आहे की जेव्हा आपण नवीन पॅसेज हातामध्ये घेतो, न नवीन गती परीक्षा म्हणजे नवीन गती पॅसेज हातामध्ये घेतो, त्यावेळेस तुम्हाला नवीन नवीन पॅस नवीन नवीन डाटा टाईप करण्यासाठी तुम्हाला लागणारा वेळ आहे हा थोडासा जास्त लागू शकतो सुरुवातीला, हे लक्षात घ्या. जेव्हा तुमचे ते शब्द हातात बसतात त्यावेळेस तुमचा कितीही नवीन डाटा असेल तरीसुद्धा तुमच्या दिलेल्या वेळेमध्येच तुमचा पॅसेज काय होत असतो, पूर्ण होत असतो. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही याची प्रॅक्टिस करायला सुरुवात करा आणि आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नोटिफिकेशनला काय करा तुम्ही क्लिक करा. तर thank you विद्यार्थी मित्रांनो, याचा नियमित सराव कराल अशी मी अपेक्षा ठेवते. Thank you, thank you very much.